मुंबईसह जगभरात प्रसिद्ध असलेल्या लालबागच्या राजाचे रविवारी रात्री नऊ वाजता गिरगाव चौपाटीवर विसर्जन करण्यात आले. यंदा लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी तब्बल तेहतीस तास लागले. लालबागचा राजा शनिवारी सकाळी दहा वाजता विसर्जनासाठी सभामंडपातून निघाला होता. यानंतर तो मजल दरमजल करत रविवारी सकाळी आठ वाजता गिरगाव चौपाटीवर दाखल झाला होता. यानंतर दीड ते दोन तासात लालबागच्या राजाचे विसर्जन होणे अपेक्षित होते. मात्र समुद्राला आलेली भरती आणि नवीन तराफ्यावर मूर्ती न चढवता आल्याने लालबागच्या राजाचे सकाळी दहा वाजता होणारे विसर्जन रात्री नऊ वाजता झाले. हा संपूर्ण काळ लालबागचा राजा समुद्रातच बसून होता. शनिवारी सकाळी दहाच्या आसपास समुद्राला मोठी भरती आली. तोपर्यंत लालबागच्या राजाची मूर्ती समुद्रात नेण्यात आली होती. भरती आल्यानंतर समुद्राचे पाणी झपाट्याने वाढत गेले. त्यामुळे लालबागच्या राजाची जवळपास अर्धी मूर्ती पाण्यात बुडाली होती. यावेळी लालबागच्या राजाच्या मूर्तीसोबत जे कार्यकर्ते आणि इतर भक्त होते त्यांच्या जवळपास छातीपर्यंत समुद्राचे पाणी आले होते. या काळात समुद्राच्या लाटाही जोरात उसळत होत्या. काही वेळा समुद्राच्या लाटांचे पाणी डोक्यावरून जात होते. त्यामुळे लालबागच्या राजा मंडळाचे कार्यकर्ते गणपतीला समुद्रातच ठेवून माघारी किनाऱ्यावर आले. समुद्राला भरती असल्याने इतर भक्तही मूर्तीच्या जवळ यायची हिंमत करत नव्हते. त्यावेळी कोळी बांधवांनी मात्र लालबागच्या राजाची साथ सोडली नाही. कोळी समाजातील काही तरुण मुलं लालबागच्या राजाच्या मूर्तीसोबत पाण्यात तरंगत होती. हे सर्वजण लाल लालबागच्या राजाचे आसन आणि चारही बाजूंना कोंडाळे करून होते. या सर्वांनी लालबागच्या राजाची मूर्ती विसर्जनापूर्वी समुद्रात वाहून जाणार नाही किंवा सरकणार नाही यासाठी घट्ट धरून ठेवली होती. एक वेळ अशी आली की समुद्राचे पाणी लालबागच्या राजाच्या मूर्तीच्या कमरेच्या वरपर्यंत पोहोचले होते. तेव्हाही एक दोन कोळी बांधव लालबागच्या राजाच्या मूर्तीसोबतच होते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यासाठी कोळी बांधवांचे कौतुक केले जात आहे. गेली अनेक वर्षे लालबागच्या राजाचे विसर्जन हे कोळी बांधवांकडून केले जात होते. मात्र अलीकडच्या काळात लालबागचा राजाच्या विसर्जनासाठी तराफा वापरला जात होता. हा तराफा कोळी बांधवांच्या बोटींकडून ओढला जात असे. मात्र यंदा लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने गुजरातवरून एक हायड्रॉलिक्स यंत्रणा असलेला स्वयंचलित तराफा आणला होता. यामुळे लालबागच्या राजाचा तराफा ओढण्यासाठी कोळी बांधवांच्या बोटींची गरज राहिली नव्हती. मात्र काल समुद्राला भरती आल्यानंतर तो मोठा गाजावाजा करून आणलेला हा स्वयंचलित तराफा पूर्णपणे कुचकामी ठरला होता आणि लालबागच्या राजाचे विसर्जन बारा तासांनी लांबणीवर पडले होते. लालबागच्या राजाच्या विसर्जन प्रक्रियेत झालेल्या घोळामुळे बाप्पांचे विसर्जन चंद्रग्रहण सुरू असताना झाल्याने लाखो गणेश भक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. तसेच लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना शारीरिक आणि मानसिक छळ सुरू आहे. असे प्रकार भविष्यात घडू नये यासाठी मंडळातील कार्यकारी समितीतील सदस्यांची चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत.
लालबागच्या राजाची लोकप्रियता वाढवल्यानंतर मंडळातील कार्यकारिणीतील सदस्यांनी संपूर्ण उत्सवाचे बाजारीकरणच सुरू केले आहे. सामान्य भाविकांमुळे मंडळाला प्रसिद्धी आणि अफाट पैसा मिळू लागला. त्याच भाविकांनी भाविकांची अवहेलना करण्याचा प्रताप मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून होऊ लागला. एका सामान्य बापाच्या चिमुकलीच्या मुलीच्या शारीरिक आणि मानसिक छळ झाल्याचा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्व भाविकांच्या सहनशीलतेचा अंत झाला. त्यामुळे या अमानवी घटना भविष्यात घडू नये यासाठी तक्रार केली आहे, असं देवेंद्र तांडेल यांनी सांगितले आहे. वर्षानुवर्षे विसर्जन सोहळा हा या मुंबईतील कोळी बांधव करत आलेले आहेत. यावर्षी पहिल्यांदाच कोळी बांधवांना डावलून आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने विसर्जन घडवून आणण्याच्या प्रयत्नात अपयश आल्याचे दिसून आले. विसर्जन चंद्रग्रहणात करणे हा फक्त बाप्पांचा अपमान नसून तो समस्त कोळी समुद्राचा आणि लाखो हिंदू भाविकांचा अपमान आहे. त्यामुळे घडलेल्या प्रकाराची सखोल चौकशी करून दोषी गुन्हेगारांवर फौजदारी कारवाई करावी, असंही म्हटले आहे. बहुतेक गुजरातवरून विसर्जनासाठी आणलेला महागडा तराफा लालबागचा राजाला आवडला नसावा. राजाला आपल्या कोळी बांधवांची सवय आहे ना, काय करणार, असं म्हणत अभिनेत्री आरती सोळंकी हिने पोस्ट शेअर केली आहे. तिची ही पोस्ट व्हायरल झाली आहे. लालबागच्या राजाच्या दर्शन प्रक्रियेत तातडीने बदल करण्यात यावेत. दर्शनासाठी होणारी अफाट गर्दी आणि व्हीआयपी संस्कृतीला आटोक्यात आणण्याकरता दर्शन प्रक्रियेमध्ये बदल करून व्हीआयपी दर्शनासाठी फक्त एक दिवस देणे तसेच चेंगराचेंगरीचे प्रकार घडू नये म्हणून देखाव्याचे पंडाल बंदिस्त अवस्थेत न ठेवता ते मोकळ्या करण्यात यावे, अशी मागणी प्रकार तक्रार अर्जात केली आहे. ज्या समुदायाने बाप्पांची स्थापना लालबाग येथे केली त्याच कोळी समुदायाला डावलण्याचे काम मंडळाकडून होत असल्याचा आरोप समितीकडून करण्यात आला. त्यामुळे कोळी समुदायाला लालबागच्या राजाच्या विसर्जनाचा मान शाबूत करण्यात यावा. तसेच इतकी नाचक्की होऊन सुद्धा सुधारणा होत नाही आहे. विसर्जनाची वेळ बदलल्याची घोषणा सुद्धा या लालबागच्या राजा मंडळाचे सचिव श्री सुधीर साळवी यांना करावीशी वाटली नाही. कोळी बांधवांवर व इतर भक्तांवर दर्शनाच्या वेळी दादागिरी, मारामारी करणे आणि विसर्जनास वेळ करणे हा पब्लिसिटी मिळवण्यासाठी मंडळाकडून करण्यात आलेला एक पब्लिसिटी स्टंट आहे असल्याची काही समाज बांधवांचा आरोप आहे. गुजरातच्या मालकाला खुश करण्यासाठी कोळी बांधवांचा विसर्जनाचा अधिकार डावलून मुजोरपणे अतिशहाणपणा करणाऱ्या लालबागच्या राजा मंडळाला समुद्रातील भरतीनंतर गणपती बाप्पाने अद्दल चांगलीच घडवल्यानंतरही लालबागचा राजा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये काही सुधारणा झाल्याचे दिसत नाही आहे. काल सोमवारी रात्री साडेदहा नंतर राजाचे विसर्जन करणार असल्याची घोषणा लालबागचा राजा मंडळाचे श्री सचिव सुधीर दळवी यांनी मीडियासमोर जाहीर केली. जणू काही मोठी कामगिरी केल्याचा अतिशयोक्ती त्यांच्या चेहऱ्यावर होती. विसर्जनास उशीर झाल्यामुळे त्यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त करण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. त्यानंतर रात्री दहा नंतर ग्रहण लागत असल्याने ग्रहण काळात विसर्जन करणार का, असा प्रश्न समाज माध्यमांमध्ये उपस्थित होऊ लागला. त्यानंतर त्यानंतर अचानक रात्री सव्वा नऊ वाजता मंडळाने राजाचे विसर्जन केले. वेळ बदलल्याची अधिकृत घोषणा सुद्धा सुधीर साळवी यांनी केली नाही. त्यामुळे त्यांच्याबद्दल समाजामध्ये प्रचंड रोष उत्पन्न झाला. सकाळपासूनच लालबागचा राजा समुद्रात उभा होता. नंतर आपलं नाव मोठं करण्यासाठी प्रसिद्धी माध्यमांसमोर ते आले. शेवटी विसर्जनासाठी त्यांना कोळी बांधवांची मदत घ्यावीच लागली, हे देखील आपण पाहिले. दरम्यान ज्यांनी मुळात लालबागच्या राजा मंडळाची स्थापना केली त्या लालबाग मंडईत काम करणाऱ्या कोळी महिला व बांधवांना मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून व सुरक्षा अधिकाऱ्यांकडून मज्जाव करण्यात आल्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पुरुष भाविकांसह आलेल्या महिला व मुलांना धक्काबुक्की करून बाहेर काढणाऱ्या या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या घरी आया बहिणी आहेत की नाही, की रस्त्यावर सोडल्या आहेत, अशी संतापाची भावना जनमानसात पसरलेली पाहायला मिळाली. दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे कोळी बांधवांवर व भक्तांवर दर्शनाच्या वेळी दादागिरी करणे आणि विसर्जनास विलंब करणे हा पब्लिसिटी मिळवण्यासाठी मंडळाकडून करण्यात आलेला पब्लिसिटी स्टंट असल्याचा आरोप सुद्धा काही समाज बांधवांकडून केला जात आहे. हे जर खरं असेल तर या मंडळाला माफी नाही, पूर्णपणे बॉयकॉट करणे ही या मंडळासाठी मोठी शिक्षा आहे.